नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला छोटा ब्लॉग असेल, बाजार शनिवार, वांगणीचा शनिवारचा बाजार असेल, नक्कीच बघूया. मिनी ब्लॉग असेल आजचा. आतमध्ये जाऊन बघूया किती भरलाय बाजार आज शनिवारचा. स्टार्ट झाला शनिवारचा बाजार. आवाजावरनं ओळखलातला असेल तुम्ही, शनिवारचा बाजार स्टार्ट झाला. थोडा पाणी आहे कारण का पाणी भरपूर पडलंय. हत्तीचा नक्षत्र निघलाय. हे बघा, शनिवारचा बाजार, शनिवारचा बाजार. चिखल भरपूर आहे मित्रांनो, चिखल भरपूर आहे. हा असा आहे आमचा शनिवारचा बाजार, वांगणीचा शनिवारचा बाजार. बघा, सर्व वस्तू भेटतील तुम्हाला, परंतु खाली पण तेवढंच बघून चालावं लागेल, लय चिखल आहे. थोडी गर्दी कमी आहे, पाऊस असल्यामुळे पब्लिक बाहेर पडली नाही आज. हे बघा गर्दी इकडे. बॅग्स भेटतील तुम्हाला, बॅग्स भेटतील इथे. तर काही लेडीज कपडे पण आहेत, ते आपण नाही दाखवू शकत. माहिती असेल तुम्हाला, छोटे छोटे असतील ते. इथे बघा, छोटे मुलांसाठी मॅक्सी पॅन्ट हे देखील छोटे मुलांसाठी आहे. एकदम शेवट आहे हा. तर ते आज गर्दी आहे, त्याच्यामुळे पूर्ण फिरायला भेटेल. थोडा कमीच फिरू, बघूया काय काय भेटतोय. चिखलात पाहिजेला. शनिवार बाजार, शनिवार बाजार, शनिवार बाजार. अगरबत्तीवाले हे कपडे बघा, हे वापरणारा घरगुती सामान.
बघ <laughs> शनिवारचा बाजार, थोडा टाइम आहे अजून भरण्यासाठी. चौकातीन आत्ताशी पाच वाजलेच, अजून वेळ आहे. सहा वाजेपर्यंत फुल गर्दी होईल. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू हे बघा. आपण आता हा शर्ट घेतोय डबल एक्सल, सस्त्यात मस्त काम. हा एक आहे, तो नको, तो प्लेन आहे थोडासा. डबल एक्सल
Double X L, double X L.
हे आपले सौ सौ रुपये सस्त्यात. शर्ट घेतला, एक शर्ट घेतला इथून. आता पुढं जाऊया परत. इथे बघा भांडी आहेत, संसार किचनचं सामान, लसूण आहे बघा बाजारामध्ये, लसूण, अगरबत्ती, अस्सी का भाव. आता बघा, आता गर्दी वाढत चालली थोडी थोडी. एक पंधरा वीस मिनटं झाली फक्त मला येऊन बाजारामध्ये. आता गर्दी थोडी थोडी वाढत चालली बघा. ही पॅन्ट घेतली आपण आत्ता, हा शर्ट घेतला मगाशी, ही पॅन्ट घेतली. बघूया, डबल एक्सेल आहे, छोटी झाली तर रिटर्न म्हणतायत. एकशे ऐंशी रुपये बोललेत त्यांनी, बघू किती घेत. एक पॅन्ट आणि एक शर्ट घेतला. आता परतीचा प्रवास चालू करतोय. पाणी भरपूर आलंय हे बघा, पाऊस आलाय भरपूर म्हणून घरी निघतोय. आता आपण छत्री पण नाही आणली. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय आदिवासी.